नमस्कार. आज मंगळवार असूनही पिंकी ताईने विकायला भरपूर मासली आणली. पावसाळ्यात मासेमारी बंद असल्यामुळे फ्रोझन व डॅमची मासली जास्त बघायला मिळते आणि या फ्रोझनच्या काळात बोंबील आणि मांदेली खायचं सोडा, बघायला मिळालं तरी खूपच भारी वाटतं. तिचा स्टॉक तर रात्रीच आलेला. सकाळी सहा वाजता तो आमच्या अर्नाळा मार्केटला उतरवला. चला तर आज पिंकी ताईने कोणती मासली आणलेली ती तुम्हाला दाखवतो. सात ते आठ टप मोठे बोंबील, सहा टप मध्यम बोंबील आणि पाच टप लहान बोंबील, पाच टप करंदी, तीन टप मांदेली, सहा टप लाल कोळंबी, पाच टप डॅमची कोळंबी. पिंकीताईने मासली आणली आणि कोळी भगिनींची गर्दी होणार नाही असं होऊच शकत. मासलीचे टप मार्केटमध्ये उतरवताच टप घ्यायला खेचाखेची चालू झाली. जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त मासली विकून झाली. बाकी लहान बोंबील, करंदी व कोळंबी उरलेली. एक टप लहान बोंबील व एक टप करंदी पिंकीताईने वाटे करून विकली. थोडेफार उरलेले मासलीचे टप पुन्हा बर्फ मारून गाडीत ठेवून घेतले. घरी जाऊन फ्रेश झालो आणि गेलो आमच्या अर्नाळ्याच्या जेटीवर. भरपूर जोरात वारा सुटलेला आणि समुद्रात मोठ्या मोठ्या लाटाही मारत होत्या. ह्या परिस्थितीतही आमच्या अर्नाळा किल्ला गावातील रहिवासी बोटीने ये जा करतात आणि पावसाळ्यात त्यांची परिस्थिती बिकट होऊन जाते. खरंच सरकारने या गोष्टीवर लक्ष दिले पाहिजे आणि त्यांच्यासाठी काहीतरी नियोजन केले पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मला फॉलोही करून घ्या. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.